सांगली-मिरज सिव्हिल व शासकीय वैद्यकीय महाविद्यालयातील न्यायालयीन बदली कामगारांना प्रथम कायम करण्याची मागणी, वंचित बहुजन माथाडी युनियनचे निवेदन. सांगली-मिरज सिव्हिल रुग्णालय तसेच शासकीय वैद्यकीय महाविद्यालय आणि संलग्न आस्थापनांमध्ये न्यायालयीन बदलीद्वारे गेल्या वीस पंचवीस ते तीस वर्षापासून सेवा देणाऱ्या कामगारांना प्रथम कायम करण्याची मागणी वंचित बहुजन माथाडी ट्रान्सपोर्ट व जनरल कामगार युनियन सांगली यांनी केली आहे. या संदर्भात युनियनचे शिष्टमंडळ वैद्यकीय शिक्षण मंत्री हसन मुश्रीफ यांना भेटून निवेदन दिले. यामध्ये कामगारांनी दशकानुदशके प्रामाणिक सेवा बजावूनही त्यांना अद्याप कायम नेमणूक न मिळाल्याचे नमूद केले आहे. कोविड नाईन्टीन काळातही जीव धोक्यात घालून सेवा दिल्यानंतर त्यांच्याकडे दुर्लक्ष करण्यात आले, असे निवेदनात म्हटले आहे. दरम्यान वीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी प्रशासनाने वर्ग चार संवर्गातील रिक्त पदांसाठी सरळ सेवा भरतीची जाहिरात काढली आहे. ही कार्यवाही ही मुंबई मॅट कोर्ट व सांगली लेबर कोर्टाच्या आदेशाचा भंग असल्याचा आरोप युनियनने केला आहे. युनियनच्या मागण्यांमध्ये एक, न्यायालयीन बदली कामगारांना प्रथम कायम करणे, त्यानंतरच सरळ भरती प्रक्रिया राबवणे, आदेशाचे उल्लंघन करणाऱ्या अधिकाऱ्यांवर कारवाई करणे यांचा समावेश आहे. युनियनचे पदाधिकारी प्रशांत वाघमारे, संजय भूपाल कांबळे, संजय संपत कांबळे, जगदीश कांबळे, अनिल मोरे व किशोर आढाव यांनी सांगितले की या कामगारांना आजपर्यंत सेवा हमी, E P F, E S I C, bonus यासारख्या कायदेशीर सुविधा मिळालेल्या नाहीत. त्यामुळे त्यांच्या कुटुंबावर उपासमारीची वेळ आली आहे. युनियनने स्पष्ट इशारा दिला की न्यायालयीन बदली कामगारांना प्राधान्य न देता भरती प्रक्रिया राबवण्यात आल्यास राज्यव्यापी आंदोलन छेडले जाईल. यावेळी उद्भवणाऱ्या कायदा सुव्यवस्थेच्या प्रश्नाला प्रशासन व शासन जबाबदार राहील, असेही युनियनने स्पष्ट केले. या बैठकीला दशरथ गायकवाड, मोहन गवळी, रशीद सय्यद, विवेकानंद पेटारे, शोभा पोद्दार आदी कामगार उपस्थित होते.